मिळतं बघा, हे संसार देखील काय आहे तर बाजारच आहे. काय आहे? बाजार आहे. नाथबाई म्हणतात ना या संसार नगरीत
या या संसार नगरी बाजार भरला बाई, या संसार नगरी बाजार भरला बाई, या संसार नगरी बाजार भरला बाई, या संसार नगरी बाजार भरला बाई. यात सुख नाही यात सुख नाही, यात सुख नाही, सुख नाही, यात सुख नाही, यात सुख नाही, यात सुख नाही. संसार नगरी बाजार भरला बाई, या संसार नगरी बाजार भरला बाई. संसार नगरी बाजार भरला बाई, या संसार नगरी बाजार भरला बाई.
या या संसार नगरीत बाजार भरला ग बाई, यात सुख आहे त्यात सुख आहे, असं करता करता काय जातं, अख्खी जिंदगी जाते, पण कशातच सुख नसतं महाराज. मग कसं काय म्हणतात तर जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, सगळं मिळतं, फक्त भगवंताचं नामस्मरण या जगाच्या बाजारात मिळत नाही, ते आपल्याला करावं लागतं, कारण ते दुर्लभ आहे, अवघड आहे, कठीण आहे. हे बघा, ते जर आपण नाही केलं ना तर आपल्याला काहीही करता येणार नाही. हे बघा, तर तुम्ही भगवंताचं नामस्मरण केलंच नाही, केलंच नाही, तुम्ही म्हणणारच नाही मी भगवंताचं नावच घेणार नाही, मला भगवंताची काय गरज आहे, पैसा आहे, बायको आहे, मुलं आहे, सगळं काही माझ्याजवळ आहे, मग भगवंताचं नाव कशासाठी घेऊ, काय गरज काय आहे मला भगवंताचं नामस्मरण करायची. हे बघा, जेव्हा माणूस खाटावर पडतो ना, कुठं पडतं? खाटावर, साध्या भाषेत बाजावर जेव्हा पडतं ना, तेव्हा देखील एक माणूस इतका इतका आगाऊ होता, इतका आगाऊ होता, तो म्हणायला लागला मी भगवंताचं नामस्मरणच करणार नाही, मी काही जरी झालं, माझा प्राण जरी गेला तरी त्या भगवंताचं नामस्मरण करणार नाही. आणि कशासाठी करू? मला माझा जन्म कोणी दिला? आईने दिला. कोणी दिला? आईने दिला. जगतो कोण कोणावर? तर माझ्या घरच्यांच्या पैशावर जगतो. सगळं आहे, पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, मुलं बाळ आहे, बायको आहे, सगळं आहे, पण भगवंताचं नाव कशासाठी घेऊ मी? मला जे पाहिजे ते सुख माझ्याजवळ आहे. असं म्हणल्याच्या नंतर मी भगवंताचं नामस्मरण करणार नाही. काय करणार नाही? भगवंताचं नामस्मरण करणार नाही. लोक म्हणले नको करू, काय कर भगवंताचं नामस्मरण तू करू नको, तू जर भगवंताचं नामस्मरण केलं तर पापात जाशील, भगवंताचं नामस्मरण करू नको.